मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधी मंडळानं महाविकास आघाडी तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार आणि जयंत पाटील यांची मुंबईत भेट घेतली.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधी मंडळाचे डॉक्टर अशोक ढवळे, डॉक्टर उदय नारकर, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, माजी आमदार जे पी गावित, आमदार Vinod Nikole, doctor D L Karad, doctor Ajit Navale, M H Shaikh, doctor Subhash Jadhav यांनी महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार तसंच जयंत पाटील यांची मुंबईत भेट घेतली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं मिळवलेल्या प्रचंड यशाबद्दल आणि शरद पवार यांच्या असामान्य योगदानाबद्दल माकपच्या नेतृत्वानं पुष्पगुच्छ देऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही नेत्यांचं अभिनंदन केलं. लोकसभा निवडणुकीत माकप, किसान सभा, सीटू आणि इतर जनसंघटनांनी राज्यभर केलेल्या उत्तम कामाचं आणि कामगार तसंच शेतकऱ्यांसाठी ते करत असलेल्या सातत्याच्या संघर्षाचं शरद पवार आणि जयंत पाटील यांनी विशेष कौतुक केलं. आगामी विधानसभा निवडणूक तयारीबाबत त्यांनी माकपच्या शिष्टमंडळासोबत पंचावन्न मिनिटं चर्चा केली. माकप राज्यात लढवू इच्छित असलेल्या बारा विधानसभा जागांवर यावेळी सकारात्मक चर्चा झाली. पर्यायी धोरणं, जाहीरनामा आणि निवडणूक रणनीती याबाबतही चर्चा झाली. यासंबंधीचं एक निवेदन माकपतर्फे सादर करण्यात आलं.